तर नमस्कार मित्रांनो, समर्थ कोकणी ब्लॉगर या यूट्यूब चॅनलवर मी समर्थ कदम तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी जाणार आहे कुणकेश्वरात रापण महोत्सव बघू. तर आजचो तिसरो दिवस आहे. ह्यो रापण महोत्सव सलग चार दिवस आठ नऊ दहा अकरापर्यंत चालू आहे, म्हणजे उद्यापर्यंत.
तर मित्रांनो, आता आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या गेटकडे पोचला. तर जाऊया आता.
तर चला जाऊया. तर आजचो कार्यक्रम म्हणजे जल्लोष हा. जल्लोष बघूक तर काय मजा येतली हा. तर चला जाऊया रापण महोत्सव बघूक.
हळद लावून जाऊया नाही तर हळद लावून जाऊया.
हा हां,
जाऊ बरं. आता ते मैदान कुणकेश्वरात घेतलं ना, होतच नाही. आतमध्ये काय जात नाही, झालाच नाही. पण आता गोंधळ काय होतो माहिती ना, ते अजून चार दिवस आहे, आज परत घेतला.
जत्राच केला नाही.
हे इथून कोण नाही यार, इथून कोण नाही, दोघं कमी आहे. होमाच्या कुठं कोण हा
कोण नाही. तर मित्रांनो, गर्दी झाली आहे. आम्ही येला आता. काय
पोलीस होते, पोलीस होते असे उभे.
काय आलं?
सिक्युरिटी सिक्युरिटी मागवलेली.
काय हा का?
गुडघ्यांसाठी बघा,
तर मित्रांनो, कडे कृषी प्रदर्शन.
गुडघ्यांसाठी औषध आहे बघा, गुडघेदुखी, कंबरदुखी, सर्दीसाठी, बॅक पेन, जॉईंट पेन साठी पाहिजे. गुडघ्यांसाठी, गुडघे, सर्दी, डोकंदुखी, कंबरदुखीसाठी. गरम करायचं, गरम करून लावायचं, लिक्विड बंद, परमनंट रिटर्न, फॅन खाली करायची गरज नाही. शंभर रुपये लागेल. तुला बरोबर अँगल लावायचं राहिलं, हुक लावायचं राहिलं, क्लिप टाकायची गरज नाही. गरम करायचं, बॅकसाठी लावायचं, चिटकवायचं, नंतर असा वेट घेतो दहा ते वीस केजी. दगडाला दगड, लोखंडाला लोखंड, स्टीलला स्टील, मेटलला मेटल, प्रत्येक वस्तूला चालते.
जवस आली हार्ट सप्लिमेंट साठी या मॅडम पुढे या.
पाच वर्ष, दहा वर्ष, किती वर्ष वापरा, खराब होत नाही. संपूर्ण माहिती व्हिडिओ दिलेली आहे, नाही समजलं नंबर दिलेला आहे.
अर्धा किलो आहे ना. या मॅडम पुढे या इकडे हार्ट सप्लिमेंट साठी या साहेब पुढे या.
हे आपल्या महाराष्ट्रातलं प्रोडक्ट आहे मॅडम. आतापर्यंत तुम्ही चायनाचेच सोल्युशन वापरलेले आहे, त्यातनं रिझल्ट भेटलेला नाही आहे.
चला ओमेगा थ्रीची जवस हार्ट सप्लिमेंट साठी
एक वेळा वापरून बघा, नाही समजलं नंबर दिलेला आहे, कॉल करायचा, संपूर्ण माहिती भेटणार तुम्हाला.
हे दोनशे
कशावर पण लावा, तुम्हाला फक्त कशावर लावायचं तुम्हाला मेटल लावा, सगळ्याच वस्तूला लावा, जसं पेट्रोल टँक, डिझेल टँक, फक्त खाली करून लावायचं.
हाडं मजबूत होणार, हाडासनी कॅल्शियम मिळणार, ब्लॉकेज कमी. मॅडम आम्ही बाहेर काय बी खाऊन येतो, ब्लॉकेज वाढ.
सुरुवात पाहिली होती.
या साहेब बघा टेस्ट.
आपला हौस हौस रापण महोत्सवाच्या निमित्ताने लावून
काय सव्वा बारापर्यंत जेवण नाही सांगून येऊ आपण.
जो सोहळा गेल्या वर्षी फक्त दोन दिवसांचा होता, तो सोहळा यावर्षी
तयार मसाला आहे, रेडी टू मिक्स आहे, गरम आहे, खाऊन बघा.
आंगणेवाडीत होते,
काय
न संपणारी वही बघा, न संपणारी वही.
आंगणेवाडीत होते, आंगणेवाडीत ते सगळे.
बनवायची पद्धत कशी बघून घ्या.
सोहळा
भाजीपाला घ्या, असा कच्चाच घ्यायचा, याला शिजवायचं नाही, बॉईल करायचं नाही. हा मसाला आहे फक्त थोडासा मसाला टाकायचा, पाणी टाका, मिक्स करा, फ्राय करा, दोन मिनिटात तयार.
भजन स्पर्धा आपल्याला विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे दिग्विजय कोळंबकर आपल्याला ही विनंती, आपणही सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे दिग्विजय गावकर आपल्याला ही विनंती, आपणही व्यासपीठावर यावं.
बघा.
मी विनंती करतो आमचे अध्यक्ष एकनाथजी तेली यांना. तेली साहेब, आपल्या शुभ हस्ते आपण श्रीफळ. पुढील सन्मान होईल सहाय्यक गटविकास.
करणार आहोत. हा नृत्यमय परफॉर्मन्स पाहण्यासाठी आपण सज्ज होतोय, कारण आपल्या समोर येत आहेत सर्व सिंधू कन्या नृत्यांगणा आणि आपल्या समोर सादर करतायत गणेश वंदना चोवीस. आणि आपल्या समोर येतोय कोकणचा हा कोकण कुमार म्हणजेच हर्षद मेस्त्री येतोय आपल्या समोर घेऊन एक सुंदर असं गीत मुस्कुराने की वजह तुम हो. ऐकूया हर्षद मेस्त्री.
मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए ना जाए ना जाए ना ओरे पिया रे, जिया जाए ना जाए ना जाए ना। मुझको इतना बताए कोई, कैसे तुझसे दिल ना लगाए कोई, रब्बा ने तुझको बनाने में करती है हुस्न की खाली तिजोरियां, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं.
आणि आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांना जाणून घ्यायचे आहेत, त्यामुळे सर्वांना विनंती राहील आपल्या कॅरेक्टर बद्दल थोडं थोडं सांगा आणि आपल्या मालिकेबद्दल मला खास करून विचारायला आवडेल.
सुरू आहे का माईक? हां, सुरू आहे, सुरू आहे.
हा, सुरू आहे, सुरू आहे.
नमस्कार. वा वा वा, मला वेगळाच एक वेगळा उत्साह आला आता हा रिप्लाय ऐकून. तर अ, एकतर खूप भारी वाटतंय रापण महोत्सवात दोन हजार चोवीस चोवीस या महोत्सवात मी आली आहे आणि पहिल्यांदा हा महोत्सव महोत्सव बघितला. याचे व्हिडिओज मी आधी बघितले होते, पण अ, सन मराठीमुळे मला आत्ता इथे तुमच्यात येता आलंय, त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतंय. माझं काय करेक्ट टायमिंग, करेक्ट टायमिंग, खूपच चांगला टायमिंग होता हा.
हे प्रेम आहे.
माझं नाव पूजा ठोंबरे. मी सन मराठीवर तिकळी नावाची सिरियल करते. तिकळी सुरू होऊन चार महिने झाले. ही एक हॉरर सिरियल आहे आणि त्यातलं मी भूत आहे, अशी ओळख मी साधारण करून देते माझी आणि माझ्या सिरियलची. तर मला एकच सांगा, कोण कोण बघतं ही सिरियल? कोणी नाही ना? हां, म्हणूनच प्रमोशन करायला आली आहे मी. तर सन मराठीवर रोज रात्री साडे दहा वाजता तिकळी नावाची सिरियल येते. हॉरर सिरियल आहे, वेगळा जॉनर आहे, वेगळ्या प्रकारची सिरियल आहे. आवडू शकते तुम्हाला असं भूत बघायला, तर बघा, एकदा बघून बघा, आवडून घ्या, कसं वाटतंय ते जरा कळवा. तर तुम्ही बघत नाही आहात हे आम्हाला कळलं म्हणून प्रमोशनला आम्ही आलोय. प्रमोशन झालेलं आहे. तर आता प्रमोशन सोडून मला परत हेच म्हणायचंय की मला खूप छान वाटतंय. आता खूप मासे खाल्ले आहेत आज दिवसभर, आत्ता पण मासेच खाऊन आले मी. तर, अ, पुढच्याही वर्षी मी आठवणीने इथे येणार. मला आमच्या चॅनलवाल्यांनी घेऊन नाही आले तरी माझं माझं येणार मी इथे, हे मी आत्ता सांगू शकते. Thank you.
नाही, पण टिकळी या माध्यमातून तुम्ही खूप छान भूमिका साकारताय असं सा- सांगितलं भूत. पण खरं सांगा, अतिशय गोड आहे की नाही भूत हे? हा,
उत्तर द्या, उत्तर द्या लवकरात लवकर.
गोड आहे की नाही भूत?
नक्की.
मगातपासून फक्त इकडे या चार जणांचा आवाज येतोय हा, आणि हे असं भूत आहे म्हणजे अद्भुत आहे एकदम.
<laughs> क्या बात आहे. पण मासे खाल्ले आणि इथलं कोकणचं वातावरण आणि एकंदरीत इथली माणसं आणि संस्कृतीबद्दल मला अजून ऐकायला आवडेल.
नाही, एकतर कोकण, अ, कोकणात याय होऊन जाऊ देत एकदा हे.
नाही, टायमिंग आहे ते कोकण म्हटल्यानंतर.
<laughs> टायमिंग टायमिंग कोकण म्हणलं की हे होणार. एक तर मला कोकण खूप आवडतं. मी स्वतः मराठवाड्यातली असल्यामुळे तर कोकणाचं एक वेगळं अट्रॅक्शन आहे. इथले स्वच्छ बीचेस, आम्ही जाऊन आलो दुपारी, अ, या बीचला तुमच्या देवगडच्या. तर, अ, इथे सतत यावंसं वाटतंच. काही चान्स मिळाला तर इथे येतोच. आता इव्हेंटच्या निमित्ताने आम्ही इथे आलोय. जेवण उत्तम आहे आणि अजून काय पाहिजे? इथे येऊन असं वाटतं ना शूटिंग इथे झालं पाहिजे कोकणात सगळ्या सिरियलचं. ते मुंबईत वगैरे नको वाटतंय आता. काय वाटतंय तुम्हाला? जरा सेटिंग लावू का आम्ही इकडे? मग तुम्ही बघाल इकडे सिरियलचं शूटिंग केल्यानंतर तुम्ही बघाल सिरियल. असं नका करू, तुम्ही बघा, टी आर पी वाढवा, मग इकडे आम्ही युनिट घेऊन येतो आणि इकडे शूटिंग सुरू करतो. हे मी माझा प्रॉमिस देते तुम्हाला.
Thank you, thank you so much. जोरदार टाळ्या देऊया अभिनेत्री.
तुम्हाला तुम्हाला जर पा नाही थांबा, टाळ्यानंतर वाजवा. तुम्हाला जर असं भूत आपल्या घरी यावं असं वाटत असेल तर ही मालिका बघा नक्की सगळ्यांनी. हा, बघणार की नाही? मगापासून फक्त इकडनंच हो येतोय. हा कोण आहे घोळका हो वाल्यांचा बघू दे जरा. हा.
नाही, हे चार मासे जास्त खाऊन आले तिकडची लोक. बरं, यानंतर मी जातोय प्रेमास रंग यावे सुंदर ही भूमिका सांगणारा आपला कोकणचा सुपुत्र दादा मध्ये ये. या कोकणच्या लाडक्या जिल्ह्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या देऊयात. आपल्या समोर येतोय रोहित शिवलकर अभिनेता. दादा, तुझी व्यक्तिरेखा आणि मालिका याच्याबद्दल ऐकायला आवडेल.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? हां, मासे थोडे कमी खाल्लेत, पण अ, मासे जास्त खाल्ल्यानंतर आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रश्न विचारेन. अ, नमस्कार, मी अ, रोहित सत्यविजय शिवलकर. मी रत्नागिरीचाच आहे, त्यामुळे कोकणाचं आणि माझं नातं खूप घट्ट आहे आणि मला खूप अ, म- मी पहिल्यांदाच आलो या रापण महोत्सवाला, तर मला खूप मजा वाटते. अ, खूप अ, कमाल फिलिंग आहे माझ्यासाठी. आणि अ, मी अ, सन मराठीवर प्रेमास रंग यावे ही मालिका, म्हणजे या मालिकेत मी काम करतो. सुंदर सूर्यवंशी हे माझं पात्राचं नाव आहे. अ, पात्राबद्दल म्हणजे माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर शिक्षणात असं काही रस नाही आहे, परंतु जन्मतःच गर्भश्रीमंत असल्यामुळे मजा मस्ती आणि अ, एक अ, उणगेगिरी करणारं जे कॅरेक्टर असतं ते आपल्या सगळ्यांमध्ये असतं. खोड.
उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते कणकवली देवगड वैभववाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे जुने मित्र संदेश पारकरजी, उपस्थित असलेले आमचे एकनाथ तेलीजी, मंचावर उपस्थित असलेले.
तो लवकर पळातलो. पण निलेश, कार्यक्रम खूपच सुंदर चाललाय, पण मला एक सांग, अजून ती कशी नाही आली रे?
अरे ती नक्कीच येणार आहे, पण यांच्या यांच्या टाळ्यांची कमतरता आहे, त्या कमतरतेमुळे ती यायला बघत नाहीये.
तिला बोलव रे, कारण ती आल्याशिवाय ना थोडासा माहोल तयार होणार नाही, कारण तिला बघायला इथले बरेच जण आतुर आहेत.
कारण कारण कसं आहे सांगा, काल ज्या गोष्टीचा मी उल्लेख केला होता, दशावतार सुरू झालं, पांढरी चार आणि त्या पखवाजावर थाप पडली की दशावतार सुरू होणार हे सांगायची गरज भासत नाही. आणि तिच्या तालावर नाचायचं आहे सगळ्यांनी. छोटी मंडळी, हॅलो.
राती अर्ध्या राती, राती अर्ध्या राती, राती अर्ध्या राती, राती अर्ध्या राती, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडूनी संग हा रंग हा जायचं नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडूनी संग जरा हसावं लाजावं फुलावं रडावं एकाच लटकरुसून, काही सांगावं पुसावं ऐकावं मागावं वाचूस तुमच्यापासून. जरा हसावं लाजावं फुलावं रडावं एकाच लटकरुसून, काही सांगावं पुसावं मागावं बाजूस तुमच्यापासून याची मान जातली नातली सांगू काय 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 राहती अंगराती असं सोडून जायचं मोडून सांगा रंग हा जायचं गावाला राहती अंगराती.
मालवणच्या दर्यात सूद खाऱ्या पाण्यात, मालवणच्या दर्यात सूद खाऱ्या पाण्यात उतरली आज ही बायको. म्हणता कशी माका म्हणता कशी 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 कशी. म्हणता कशी माका म्हणता कशी करशील काय तुझी बायको.
मला होडीत बसव, मला होडीत बसव, मला किल्ला फिरव, पाण्याखालची दुनिया दाखव, मला पाण्याखालची दुनिया दाखव, मला कशी तुझी बायको.
म्हणता कशी माका म्हणता कशी करशील काय तुझी बायको. ए म्हणता कशी माका म्हणता कशी करशील काय तुझी बायको.
कोकणी देवा भरव, कोकणी देवा भरव, गार्डन फिरव, सौंदर्य तिथं फिरव, मला कशी तुझी बायको.
म्हणता कशी माका म्हणता कशी करशील काय तुझी बायको. ए म्हणता कशी माका म्हणता कशी करशील काय तुझी बायको.
मला बोटिंग करावं, मला बोटिंग करावं, सोनं पापलेट भरावं, नारळाच्या गोदीत फिरावं, मला सुपारीचा
म्हणता कशी माका म्हणता कशी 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 ए म्हणता कशी माका म्हणता कशी कशी न काय तुझी बायको.
धन्यवाद अमृता, अतिशय सुंदर लावणी आणि ही लावणी तुम्ही आम्ही एन्जॉय केली, सगळ्यात जास्त आमच्या बोक्याने एन्जॉय केली. अतिशय सुंदर डान्स होता बोक्याचा. जरा टाळ्या वाजवा आमच्या बोक्यासाठी. खूप लांबवरून आणलाय हा बोका. आणि निलेश, ज्या प्रकारे अमृताने तर खूप सुंदर गाणं म्हटलं, प्रश्नच नाही, पण ज्या प्रकारे आमच्या वादकांनी या गाण्याला साथ दिली ना.
Yeah.